बघा, सहा वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तीनपट होतं सर, तर सहा वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या पंधरा छेद सात होईल, तर मुलाचं आजचं वय किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं समीकरणबद्ध रचना करता आली म्हणजे उत्तराप्रत पावलं टाकणं सोपं होते. इथं जसं वडील आणि इथं मुलगा आणि इथं गुणोत्तर लक्षात घ्या. सहा वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तीन पट. गोष्ट सहा वर्षापूर्वीची, हा शब्द इथं मांडा. सहा वर्षापूर्वी मांडला सर. मनाशी प्रश्न करा की सहा वर्षापूर्वी दोघांच्या वयाचं गुणोत्तर काय? सहा वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तीन पट, म्हणजे मुलाचं वय जर यक्स असेल तर यक्सची तीन पट तीन यक्स. हे झाले सहा वर्षापूर्वीचे त्यांच्या वयाचे गुणोत्तर, लक्षात घ्या. आता इथं प्रश्न असा करा की आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? ही गोष्ट सहा वर्षापूर्वीची, आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती काढण्यासाठी या सदर गुणोत्तरामध्ये सहा मिळवा. इथं सुद्धा इथं सुद्धा. एवढ्यानं झालं नाही सर. सहा वर्षानंतर गणित म्हणते सहा वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या पंधरा छेद सात होईल, होऊ द्या. मात्र सहा वर्षानंतर दोघांच्या वयाचं गुणोत्तर काय हा प्रश्न. इथं सहा वर्षानंतर हा शब्द मांडा. आता सहा वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर काढण्यासाठी या गुणोत्तरात दोन्हीही परत सहा मिळवा, म्हणजे तीन यक्स इथं सहा आहेतच, याच्यामध्ये सहा मिळवायचे म्हणजे बारा. इथं यक्स सहा मध्ये परत सहा मिळवायचे बारा. हे झाले त्यांचे सहा वर्षानंतरचे गुणोत्तर. आता सहा वर्षानंतर इथं वडील मांडा प्रथमतः, इथं मांडा मुलगा.
सहा वर्षानंतरच वडिलाच्या वयाचं गुणोत्तर मांडा. तीन एक्स अधिक बारा, मुलाचं एक्स अधिक बारा. काय झालं सहा वर्षानंतर? सहा वर्षानंतरच वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या पंधरा छेद सात, म्हणजे पंधरा सात हे त्यांच्या वयाचं गुणोत्तर, असा त्याचा अर्थ. करायचं काय सर? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. सातचा या कंसातील तीन एक्स अधिक बारा सोबत बराबर पंधराचा कंसामध्ये एक्स अधिक बारा सोबत. ओके, सात आतील पदाला पंधरा आतील पदाला गुणिला म्हणजे सात त्रि एकवीस एक्स अधिक बारी साती चौऱ्याऐंशी, इथं पंधरा गुणिला एक्स पंधरा एक्स अधिक पंधरा गुणिला बारा एकशे ऐंशी. लेकरांनो आता एकवीस एक्स कड येताना हे पंधरा एक्स वजा स्वरूपात, एकशे ऐंशी कड जाताना चौऱ्याऐंशी वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. ह्या काही क्लुप्त्या पक्क्या पाठ करा. ही वजाबाकी सहा एक्स सर, ही वजाबाकी ऐंशी गेले शंभर आले चार गेले शहाण्णव. आता एक्सला एकटं करा, शहाण्णव कड जाताना सहा भागीला आणि हा भाग जातो लेकरांनो सोळा. प्रश्न, मुलाचं आजचं वय काय? लक्षात घ्या, मुलाचं आजचं वय, मुलाचं आजचं वय काय हा जो प्रश्न आहे, इथं प्रश्न मनाशी करा की मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर काय? एक्स अधिक सहा. मुलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर एक्स अधिक सहा. मग या एक्स अधिक सहा मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत सोळा आणि हे सहा, सोळा सहा बावीस वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.